यंदा एकशे चव्वेचाळीस वर्षांनंतर विशेष ग्रहयोग तयार होत आहे. या दिवशी गंगास्नान, दान, उपवास आणि विशेष पूजा केल्याने जबरदस्त लाभ मिळतो असे मानले जाते. या महासंयोगामध्ये गंगास्नान, शाही शाही स्नान आणि कुंभमेळा अधिक शुभ फलदायी ठरणार असल्याचेही सांगितलं जातंय. या या दिवशी सत्यनारायण महापूजाही केली जाते. ह्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णू, चंद्रदेव आणि देवी लक्ष्मीची पूजा केल्याने धनप्राप्ती, पितृदोष निवारण आणि मनशांती मिळते अशी मान्यता आहे. चला तर मग कोणते अत्यंत प्रभावी उपाय तुमच्यासाठी अधिक फलदायी ठरू शकतात या याची संपूर्ण माहिती अधिक सविस्तर जाणून घेऊयात. हिंदू धर्मग्रंथानुसार माघ पौर्णिमेचे फार महत्त्व आहे. माघ पौर्णिमेला माघी पौर्णिमा देखील म्हटलं जातं. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी पवित्र नदीत स्नान करून दान करणं शुभ मानलं जातं. असे म्हणतात की असे केल्याने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. त्याचबरोबर अशी मान्यता आहे की या दिवशी गंगा, यमुना, स सरस्वती या त्रिवेणी संगमात स्नान केल्यानं सर्व पापांपासून मुक्ती मिळू शकते. त्याचबरोबर देवी लक्ष्मी, भगवान श्रीहरी विष्णू आणि भगवान शंकरांची पूजा केल्याचे सुख पूजा केल्याने सुख समृद्धी प्राप्त होण्यास मदत मिळते असं सांगितलं जातं. दोन हजार पंचवीसमध्ये पौर्णिमेचा शुभ मुहूर्त काय आहे ते जाणून घेऊयात. हिंदू पंचांगानुसार माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथी अकरा फेब्रुवारी रोजी सायंकाळी सहा वाजून पंचावन्न मिनिटांनी सुरू होणार आणि बारा फेब्रुवारी रोजी तिथी संध्याकाळी सात वाजून बावीस मिनिटांपर्यंत समाप्त होईल. त्याचबरोबर या दिवशी चंद्रोदय सहा वाजून बत्तीस मिनिटांनी सुरू होणार आणि या दिवशी सुनु सुरू होणार. या दिवशी स्नानदानाचं विशेष महत्त्व आहे. आता माघी पौर्णिमा एवढी विशेष का? तर माघ पौर्णिमेच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंनी मत्स्य अवतार घेतला असं सांगितलं जाते. यामुळे या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंच्या पूजेचं विशेष महत्त्व आहे. माघ पौर्णिमेच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी लक्ष्मीची आराधना केल्याने सुख, समृद्धी आणि आनंद प्राप्त होतो अशी मान्यता आहे. शिवाय हिंदू धर्म धर्मग्रंथामध्ये सांगितले की जगाचे पालनहार पालनकर्ता गंगेच्या पाण्यात राहतात. त्यामुळे पौर्णिमे दिवशी गंगेत स्नान केल्याचे पुण्य प्राप्त होते. त्याचबरोबर या दिवशी चंद्रदेव व माता लक्ष्मीची पूजा केली जाते. माघ पौर्णिमेला दान करणे महत्त्वाचे मानतात. या दिवशी वस्त्र, अन्न आणि गहू दान केल्याने भगवान श्रीहरी विष्णू आणि भगवान महादेवांचे विशेष आशीर्वाद प्राप्त होतात. हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. या दिवशी केलेले उपाय विशेष फलदायी ठरू शकतात. म्हणूनच धनलाभ, पितृदोष निवारण, पुण्यप्राप्ती आणि मनशांतीसाठी काही उपाय बघूयात. या दिवशी गंगा स्नान करण्याला विशेष महत्त्व आहे. गंगा स्नान करू इच्छित असाल पण ते काही कारणास्तव शक्य नसेल तर घरच्या घरी आंघोळीच्या पाण्यात गंगाजल मिसळून आंघोळ करावी. यामुळे गंगा स्नानाचे पुण्य प्राप्त होते. स्नानानंतर तुळशीसमोर तुपाचा दिवा लावावा आणि भगवान श्री हरिविष्णूंना अर्पण करावा. यावेळी माता लक्ष्मीचेही ध्यान करावे, यामुळे पुण्य प्राप्त होते. या दिवशी गरजूंना भोजन द्यावे, यामुळे पितृदोष आणि आर्थिक अडचणी दूर होतात. माघ पौर्णिमेच्या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा करणे देखील खूप शुभ मानले जाते. पिंपळाच्या झाडामध्ये विष्णूंचा वास असतो. पौर्णिमेच्या दिवशी पाण्यामध्ये थोडे कच्चे दूध मिक्स करून मिसळून पिंपळाच्या झाडा झाडाला अर्पण करावे आणि तेथे तुपाचा दिवा लावावा. या दिवशी रात्रीच्या वेळी अन्नग्रहण न करता उपवास ठेवावा. यामुळे ग्रहदोष शांत होतात. कौटुंबिक सुखासाठी माघी पौर्णिमे दिवशी पती पत्नीने एकत्र चंद्रदर्शन करून गोड पदार्थाचे सेवन करावे. असे सांगितले जाते की हे उपाय श्रद्धेने आणि मनपूर्वक केल्यास शुभ फळ प्राप्त होते असे म्हणतात. यामुळे हा शुभ महायोग आपल्या जीवनात सकारात्मक ऊर्जा, समृद्धी आणि सुख शांती घेऊन येण्यास नक्कीच मदत करू शकेल. या पवित्र दिवसाच्या तुम्हाला सर्वांना शुभेच्छा. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.